maratha समाजाचं E W S आरक्षण कुणामुळं बंद झालं या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. राज्य राज्य पातळीवर maratha समाजाला दहा टक्के E W S आरक्षण होतं, आता ते बंद झालेलं आहे. केंद्रीय पातळीवर maratha समाजाला म्हणजे इतरांना जे E W S मिळतंय त्यामध्ये maratha समाजाला E W S सध्या सुरू आहे. म्हणजे maratha समाजाचं केंद्रीय पातळीवरचं E W S आरक्षण बंद झालं नाही. बंद का झालं नाही? तर त्या ठिकाणी maratha समाजाला केंद्रीय पातळीवरचं ओबीसीचं किंवा एस सी बी सीचं आरक्षण मिळालेलं नाही, म्हणून ते त्या ठिकाणी मिळत आहे. म्हणजे maratha समाजाला तिथं आरक्षण नसल्यामुळे हे मिळतंय. मग राज्य पातळीवर का बंद झालंय? तर राज्य पातळीवर maratha समाजाला आरक्षण दिलंय म्हणून हे बंद झालंय. पण आता हे आरक्षण कुणी दिलंय? जरांगे कुणी म्हणतंय की जरांगे पाटलामुळे maratha समाजाचं प्रचंड नुकसान झालं, राज्य पातळीवरचं E W S आरक्षण त्या ठिकाणी रद्द झालं. jarange patil मुख्यमंत्री आहेत का? jarange patil सरकार आहेत का? बरं, जरांगे पाटलांनी त्यांच्या आंदोलनामध्ये अशी मागणी केलेली आहे की पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण द्या. भावांनो, अशी कुठलीही मागणी त्यांनी कधीही केलेली नाही. त्यांचे जे वेगवेगळे आंदोलन आहेत, ते साष्टी पिंपळगाव असेल, ते भांबेरीचं असेल, ते वडीकाळ्याचं असेल, ते शहागडचं असेल, ते अंतरवाली सराटीचं असेल किंवा आणखी विभागीय आयुक्त कार्यालय असेल असेल किंवा त्या ठिकाणी मंत्रालयावरचं असेल, अशा वेगवेगळ्या आंदोलनातून त्यांनी maratha समाजाला पन्नास टक्केच्या आतील ओबीसी आरक्षणाची मागणी केलेली आहे. ते ते आरक्षण सरकारनं दिलं का? ते आरक्षण सरकारनं दिलेलं नाही, अद्यापही दिलेलं नाही. ते सांगतात की कशा पद्धतीनं सरकारनं द्यावं. ते वेगवेगळे गॅजेटियर्स, उदाहरणार्थ हैदराबाद संस्थांचं गॅजेटियर्स असेल, सातारा संस्थांचं गॅजेटियर्स असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर्स असेल किंवा औंध संस्थांचं गॅजेटियर्स, असे वेगवेगळे गॅजेटियर्समध्ये त्या ठिकाणी तत्कालीन स्वरूपामध्ये जवळपास चौतीस ते चाळीस टक्के maratha समाजाच्या कुणबी नोंदी होत्या. म्हणून त्यांना maratha आणि कुणबी एकच आहे अशी ते मागणी करतात, अशी ते मांडणी करतात. ते दुसरी अशी मांडणी करतात की कुणाच्या मावस भावाला आरक्षण आहे, कुणाच्या मामे भावाला आरक्षण आहे, म्हणजे कुणा इतरांना आहे, सख्या नातेवाईकांना आहे, अगदी आईला आरक्षण आहे, मुलांना आणि वडिलांना आरक्षण नाही. ते मागणी करतात की सगळे सोयरे ही मागणी करतात. ते असं म्हणतात की <clears throat> कुणबीची तत्सम जात म्हणून maratha समाजाला आरक्षण द्या. अशा वेगवेगळ्या स्वरूपाची त्यांची मागणी आहे. या मागणीची सरकारनं दखल घेतलेली नाही. उलट अंतरवाली सराटीमध्ये एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला शांततेत बसलेल्या आंदोलकावर मोठ्या प्रमाणावर लाठी हल्ला झाला, डोके फुटली, हातपाय मोडली, छातीच्या बरगाड्यापर्यंत या ठिकाणी छर्रे घुसले आणि याचा सर्व राज्यात समाजाला प्रचंड राग आला, मनस्ताप आला आणि समाज रस्त्यावर उतरला. हा राग शमवण्यासाठी, समाज शांत करण्यासाठी सरकारनं दहा टक्के ई डब्ल्यू दहा टक्के एस सी बी सी आरक्षणाचा घाट घातला. त्यासाठी न्यायमूर्ती शुक्रे आयोग नेमला. अवघ्या नऊ दिवसामध्ये चांदा ते बांदा फिरून राज्यभर दोन कोटी एकोणसाठ लाख लोकांचा सर्वे करून त्या ठिकाणी पन्नास टक्केच्या वरचं जे दोन हजार चौदालाही न्यायालयात टिकलं नाही, जे दोन हजार अठरामध्ये सुद्धा दिलं होतं ते सुद्धा टिकलं नाही, असं दोन वेळा रद्द झालेलं आरक्षण पुन्हा तिसऱ्यांदा देण्याचा घाट सरकारनं घातला. आणि गंभीर बाब म्हणजे सरकारला सर्वच राजकीय पक्षाचं पाठबळ होतं. सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलवली, सर्वांनी सांगितलं maratha समाजाला आरक्षण द्या, परंतु कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता. तर असा कुठलाही प्रघात नाही, हा नवीनच पायंडा आहे. maratha काही देशाचे नागरिक नाहीत का? मराठ्यांना भारताची राज्यघटना लागू होत नाही का? ते काही दुसऱ्या देशातून आलेत का? ते काही परग्रहातून आलेत का? जे देशाचे नियम आहेत ते मराठ्यांना लावा ना. परंतु दुर्दैवाची बाब इथं लावले गेलेले नाहीत आणि त्यामुळं <clears throat> न मागितलेलं, कुणीही न मागितलेलं आरक्षण फक्त आंदोलन शांत करण्यासाठी, maratha समाजाला राज्यात शांत करण्यासाठी सरकारनं म्हणजे ते द्यायचं म्हणून त्या ठिकाणी ते दिलेलं आहे आणि तेही कोर्टात अडकलेलं आहे. म्हणजे ही गंभीर घटना, अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी म्हणता येईल. जे लोकांना मान्यच नाही ते या ठिकाणी सरकारनं लादलं आणि राज्य पातळीवर हे एस सी बी सी मिळालं म्हणून EWS बंद झालं. आता राज्य सरकारनं हे थोपवलेलं आहे, राज्य सभा सरकारनं हे समाजावर लादलेलं आहे, मग तरी कसं म्हणणार तुम्ही जरांगे पाटलामुळं? एक <clears throat> गावात एक येड असतं, ते काय करतं, ते अचानक हसत सुटतं, मोठमोठ्याने हसतो, अचानक रडतं ते, अचानक ते एखादा दगड घेऊन कोणाच्या तरी मागं लागतं किंवा अचानक ते कोणाला तरी मिठी मारतं. तर असे काही येडे इथं उठलेले आहेत आणि टी आर पी साठी मीडिया त्यांना बोलवत आहेत. अशा येड्यापैकी एक येडं म्हणतंय की maratha समाजाला आता पाच ते साडेपाच टक्केच आरक्षण मिळते, सहा टक्केच आरक्षण मिळतंय, जरांगे पाटलामुळे घात झालाय आणि maratha युवकांनी त्यांच्या मागे राहू नये आणि त्यांनी फार मोठं नुकसान केलं. आता मला सांगा, राज्य सरकारनं लादलेल्या दहा टक्के आरक्षणामुळं maratha समाजाला दहा टक्के जागा मिळतात, हे तर कोणी नाकारण्याचं कारण नाही. मग हा हे येडं त्या ठिकाणी पाच ते सहा टक्के मिळत आहे, कुठल्या सांगतात, कुठल्या पद्धतीने सांगताय? ओपनमधूनही काहीतरी एक दोन टक्के तर जागा मिळत असतील. म्हणजे हे हा सगळं EWS जे बंद झालं तर राज्य सरकारनं आणि राज्य सरकारला विरोधी पक्षासह सर्वच राजकीय पक्षांनी या ठिकाणी समर्थन दिलं, पाठिंबा दिला आणि त्यामुळं maratha समाजाचं EWS राज्य पातळीवरचं बंद झालेलं आहे.
फक्त उठून टाळाला लावणं सोपं असतं, परंतु सत्य काय हे समजून घ्या. maratha समाजातीलही काही लोक जरांगे पाटलावर तोंडसुख घेतात. त्यांना आव्हान आहे की आपण जरांगे पाटलापेक्षा आपली रेग मोठी वाढा ना, जरांगे पाटला पाटलापेक्षा मोठं आंदोलन करा, द्या ना मिळून. तुम्ही आरक्षणासाठी भांडताय, ते आरक्षणासाठी भांडताय, मग मिळवून द्या ना. त्यांनी एक कोटी लोकांची सभा घेतली, तुम्ही दोन कोटीची घ्या, कुणी रोखले तुम्हाला? परंतु जे चांगले कामं करतायत त्यांना विनाकारण बदनाम करू नका, निष्कारण बदनाम करू नका. ही मोहीम थांबवली पाहिजे. आणि राज्य सरकारनं थोपवलेल्या दहा टक्के एस सी बी सी आरक्षणामुळे EWS बंद झालेला आहे.